नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक आपणासाठी दिलासादायक खुश खबरयुक्त बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या दिवाळीपूर्वीच चार मागण्या पूर्ण होणार, पगारात होणार बंपर वाढ. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, राज्यातील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यापूर्वीच दिवाळीपूर्वीच मंजूर होऊन पगारात बंपर वाढ होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या चार महत्त्वपूर्ण मागण्या दिवाळीपूर्वी होणार मंजूर. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची खुश खबर असून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार, महागाई भत्ता डीएचा निर्णय लागू होणार, कोविड काळातील थकबाकी प्राप्त होणार आणि आठव्या वेगन वेतन आयोगाची स्थापनेच्या संदर्भातील बातमी आहेत. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया स्पष्टीकरण. मागणी क्रमांक एक, राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वीच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार. राज्यातील ज्या कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आल्या आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटी निवारण करून सुधारित वेतन दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि गठीत समिती करून समितीच्या निर्णयाच्या निकालानंतर सुधारित वेतन श्रेणी प्राप्त होणार आहेत. मागणी क्रमांक दोन, यंदा एक जुलै दोन हजार चोवीस पासून डीए मध्ये तीन टक्क्याने वाढ होण्याची शक्यता आहे. डीए आणि डीआर वाढीचा निर्णय. मार्च दोन हजार चोवीस मध्ये सरकारने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करून मूळ वेतनात पन्नास टक्के वाढ केली आहे. यासोबतच महागाई भत्ता सुद्धा चार टक्के डीए वाढ करण्यात आला. महागाई भत्ता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिला जातो, तर महागाई भत्त्याच्या भत्ता पेन्शन धारकांनाही सुद्धा असतो. डीआर आणि डीए हा दरवर्षी जानेवारी ते जुलै या दोन वेळात लागू होत असतो. मीडियाच्या खास सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याच्या पंचवीस तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीन टक्के डीए वाढवण्यात येणार आहे असे सूत्राकडून कळाले आहे. मागणी क्रमांक तीन, कोविड नाईन्टीन ची थकबाकीच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर संसदेत नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात थांबलेली अठरा महिन्याची डीए आणि डी आर थकबाकी देण्याची शक्यता सरकार कमी करत आहेत, कमी देत आहेत, कमी करत आहेत. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याचा महागाई भत्ता देण्यात सरकारचा कोणताच विचार नाही असे त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या उत्तरात नाही म्हणून उत्तर दिले. परंतु राज्यातील विधानसभा निवडणुका आणि ची पार्श्वभूमी, त्याचबरोबर दिवाळी सणाच्या निमित्ताने कदाचित सरकार सरकार कोरोना काळातील थकबाकी कर्मचाऱ्यांना देऊ शकते किंवा कर्मचाऱ्यांना मिळू शकते आणि अशी मागणी कर्मचारीच्या विविध संघटनेकडून आणि भारतातील सर्व संघटनेकडून केली आहे. त्यामुळे संघटनेचा दबाव वाढत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कोविड नाईन्टीन च्या काळातील थकलेला अठरा महिन्याचा डीए प्राप्त होईल अशी एक आशा पल्लवित झाली आहे. त्यानंतर मागणी क्रमांक तीन ही अत्यंत महत्वाची, आठवा वेतन आयोग. केंद्र सरकारच्या कर्मचारी संघटनेचा केंद्र सरकारच्या कर्मचारी संघटनेने आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याची मागणी केली आहे. मात्र सध्या या आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव सरकार समोर नाही. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत तीस जुलै रोजी लेखी उत्तरात सांगितले की जून दोन हजार चोवीस मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करण्यासाठी दोन निवेदन प्राप्त झाली आहे. तर सध्या सरकारकडे कोणत्याही प्रकारचा तसा प्रस्ताव नाही. फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि त्यांच्या शिफारशीनुसार एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आला होता. सामान्यतः सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यासाठी दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना करण्यात येते. याही वर्षी वेतन आयोगाची स्थापना कदाचित पुढील वर्षी म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करेल अशी आशा आहे. करिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much watching for this video.